हे वाक्य आपल्या रक्तात आहे. भले तो शिकलाय कमी, पण तो माझा आहे, रामोशी समाजाचा आहे. प्रत्येक बघा तो कसा एक सौम्य, आपली आपलं रक्त तसं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी बहिर्जी नायकांनी आपल्या राजांना जो विश्वास दिला होता, तसे आमचे हे समाज बांधव आहे. जी जय मल्हार सेवा समिती खांदा कॉलनीचे सर्वच आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, तुम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहात. उद्या येऊ घातलेल्या एकोणतीस तारखेला सुद्धा जयंती आहे, त्या जयंतीला सुद्धा आपण सर्वांनी यायला पाहिजे. मुंबईमध्ये कोणताही गट तट नसला पाहिजे. फक्त आणि फक्त कुठला ब्रँड चालतो तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक. या ठिकाणी मी एक दुसरं नाव घेणार आहे, कैलास टोकले, राष्ट्रपती शौर्य पदक विजेते. आपल्याला अभिमान वाटावा असं व्यक्तिमत्व आहे कैलास टोकले साहेबांसारखं आपल्या समाजामध्ये अधिकारी आहे. कुमार नाईक सारखा सुद्धा उमदा तरुण मुकेश अंबानी सारखा, मुकेश अंबानीकडे सुद्धा कार्यरत आहे सरकारी नोकरीमध्ये. असं मी आता सगळ्यांची नावं घेणार नाही. सर्वांनी मी तुम्हाला स्वागतपर भाषण मला थोडक्यात संपवतो, जास्त वेळ न घेता. या ठिकाणी तुम्ही आलात खांदा कॉलनीमध्ये, माझी एवढीच विनंती राहील, काही आपल्या अडचणी असतात, समाज बांधवांनी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. इतर समाजामध्ये आरक्षणाचा मुद्दा निर्माण होतो त्यावेळी आपल्याकडे कुठेतरी आरक्षणाच्या बाबतीत आपण सगळ्यांनी जागृत होणं आवश्यक आहे, एवढंच या ठिकाणी सांगेन. आणि आपलं जे बंधू आणि भगिनीनो हे आदर्श आहे, समाज रत्न देणारे ते आपले आदर्श आहेत. असे अनेक आदर्श आपल्या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे समाजातून. आणि जय मल्हार सेवा समितीच्या वतीनं मी पुनश्च एकदा सर्वांचं जे पुष्पगुच्छ जागेवर पोहोचलं नसेल, भंडाराच्या माध्यमातून ते पोहोचले असं समजून सगळ्यांचं जय मल्हार सेवा समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
व्यासपीठाच्या या टेबलच्या पलीकडे आलो त्यावेळेस माझी जबाबदारी वाढते. ज्यावेळेला मी ही निमंत्रण पत्रिका वाचत होतो, निमंत्रण पत्रिकेचं टोटल ओव्हरऑल स्वरूप बघितलं तर कुठलाही असा विभाग नाही, कुठलाही असं क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये या निमंत्रण पत्रिकेने स्पर्श केला नाही. जवळजवळ म्हणजे माध्यम असेल, माध्यमामध्ये आपले मलमे साहेब आहेत जे संपादक आहेत, एबीपी माझ्यासारखं जे निलेश बुदावले आहेत तिथं निरीक्षक, राज्यकर निरीक्षक, म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागात, मग माझ्या म्हणजे मी महसूल विभागात असेल, पोलीस प्रशासनामध्ये जे आपले निलेश कानडे सर असतील, म्हणजे असा कुठलाही क्षेत्र नाही जिथं आपल्या समाजातील लोकांनी स्पर्श केला नाही, आपल्या समाजातील लोकांनी नाव कमावलेलं नाही. त्याच्यामुळं आमची
असं म्हणत महाराष्ट्राच्या घराघरात ज्या राज्याची वाट पाहिली जाते तो सम्राट बळीराजा, जगाच्या पाठीवरचा सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत गौतम बुद्ध. आजही उभ्या जगामध्ये पीएचडीचे सगळ्यात जास्त प्रबंध ज्या माणसाच्या एका एका अभंगावर सादर केले जातात ते विश्वसंत जगद्गुरु संत तुकाराम महाराज. या मातीमध्ये गोरगरिबाचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा राज्य उभं राहिलं पाहिजे हा विचार ज्यांनी मांडला ते शहाजी महाराज, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. उमाजी राजांची सुद्धा जी प्रेरणा होती, ज्या राजांनी शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली तिथपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा शेवट झाला त्या रायगडापर्यंत या संपूर्ण काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा देऊन ज्या माणसाने स्वराज्यासाठी आपलं आयुष्य वेचलं ते छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक असतील, ज्यांची जयंती साजरी करण्यासाठी या देशातलं सगळ्यात पहिल्यांदा बंड करणारे सशस्त्र क्रांतिकारक, आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी राजे नाईक असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, लोकराजा राजर्षी शाहू महाराज असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आंघोळ घातली जाते ना, त्या तेल हंड्याचा मान आपल्याला. आणि जी गणपूजा पठारी जी प्रतिपदेला जून महिन्यात प्रतिपदेला काका गणपूजा होते. आपण आपण ऐकलं असेल, पाहिलं असेल किंवा वाचलं असेल. त्या गणपूजेचा म्हणजे देवाला अवतार घेतला आणि ते देव शिवगण बरोबर आले, त्या गणांची पूजा करण्याचा मान रामोशी समाजाला आहे. हा कार्यक्रम खांदा कॉलनीत होतोय. सोमवतीच्या पालखीच्या खांद्याचा मान आपल्याला आहे, म्हणून संजय भाऊ या कार्यक्रमाला खांदा देण्यासाठी आम्ही जेजुरीला आलो.
खांद्याला खांदा देऊन समाजाचं काम करू आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं करू. आम्ही गेली पंचवीस वर्ष काम करतोय, तरुण वय वर्ष तेवीस असल्यापासून, कारण परिस्थिती वेगळी होती त्यावेळी. गावोगावी उमाजी नायकांची पुण्यतिथी साजरी व्हायची, वाजत गाजत, प्रचंड वेदना वेदना व्हायच्या. मी थोडा वेळ जास्त घेतला चालेल ना? आयोजकाची परवानगी घेतोय. पुण्यतिथी साजरी व्हायची. ज्या दिवशी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांना फाशी दिलं, त्यांचं प्रेत त्या पिंपळाच्या झाडाला तीन दिवस लटकत ठेवलं, आपल्यासाठी तो दुःखाचा दिवस आहे. आणि त्या दिवशी जर आपण आनंद उत्सव साजरा करत असेल तर हे योग्य आहे का? आपण सुशिक्षित आहात म्हणून मी प्रश्न करतो. म्हणून गेली सातत्यानं राजांच्या पुतळ्यापाशी जेजुरी या ठिकाणी थांबून रवी काका, आम्ही सगळे जेजुरीचे कार्यकर्ते, बाबांनो सात सप्टेंबरला जल्लोष करा, सात सप्टेंबरला जल्लोष करा. आणि आता कालच्या सात सप्टेंबरला जेजुरी या ठिकाणी तीनशे चाळीस ज्योती पेटून गेल्या, हे त्याचं प्रतीक.
माळाली मामलेदार कचेरी, ज्या ठिकाणी उमाजी नायकांना कॅप्टन मॅकिंटोशच्या इंग्रज अधिकाऱ्यांना फाशी दिली, त्या फाशी स्थळाच्या ठिकाणी साधारण दहा वाजता त्या ठिकाणी जयंती साजरी होते. आणि त्या त्यानंतर तुमच्या बारा वाजता जन्मगाव भिवडी, त्या भिवडी गावामध्ये उमाजी नायकांची सर्वांच्या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या उमाजी नायकांच्या नावाने चालणाऱ्या संघटना आहेत त्या एकत्रित येऊन त्या ठिकाणी मानवंदना दिली जाते. आणि अशा पद्धतीने सात सप्टेंबर ते सात ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये जयंती साजरी होत असते. आणि त्या धर्तीवर मदत आणि सातत्याने समाजावर अन्याय होणाऱ्या प्रश्नावर सोडवणूक करण्यासाठी सहकार्य करणारे आमचे एपीआय कानडे साहेब, तसेच वधूवर सूचक मंडळामध्ये महाराष्ट्रभर ज्यांनी पेरणी केली आणि अनेकांचे विवाह घडवून दिले ते आमचे आप्पासाहेब चव्हाण, ज्यांनी उमाजी नायकांचं गीत गायलं आणि जे महाराष्ट्रभर प्रसिद्धी झालं ते आमचे सोमा चव्हाण, ज्यांनी या कार्यक्रमाचं स्वागत केलं, ज्यांना महाराष्ट्र ओळखतो असे ते आमचे ज्येष्ठ नेते संजय मंडले साहेब. आणि या कार्यक्रमाचं आयोजन पूर्ण केलं, ज्यांना प्रस्तावित केलं आणि हा कार्यक्रम घडवून आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला ते आमचे उपप्राचार्य उमाजी जाधव साहेब. खऱ्या अर्थानं.
शिल्पकार आणि दीन दुबळ्या दलितांचे आसू पुसणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणाची कास धरले असे ते महात्मा ज्योतिराव फुले, स्त्रीमध्ये पहिले शिक्षण घेणारे आमच्या सावित्रीबाई फुले, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, शीघ्रकवी अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, बहिर्जी नाईक, बेरड कन्नप्पा नाईक आणि सदानंदाचा येळकोट येळकोट म्हणत हसत हसत फासावर जाणारे महामानव युगपुरुष आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांना प्रथमतः अभिवादन करतो. आज या ठिकाणी जय मल्हार सेवा समितीच्या वतीनं आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांची दोनशे तेहतीसवी जयंती खांदा खोलणे या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक आणि ज्यांनी रामोशी समाजाला प्रसिद्धी देण्याचं काम केलं, बहुजन समाजाला प्रसिद्धी देण्याचं काम केलं आणि गेले पंधरा ते वीस वर्षानंतर या व्यासपीठावर भेटले.
असे घटक आहेत जे धडपडत आहेत, ते काहीतरी करू पाहतायत आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी कौतुकाची बाब माईंची, माई पी एच डी करतायत. माई, खरंच खूप चांगलं काम आहे तुमचं आणि शिकणं किती महत्त्वाचं आहे हे तुमच्याकडे बघितल्यानंतर लक्षात येतं. माझं मास्टर्स झाले, आता मी पी एच डी करीन हे आता मी या ठिकाणी घोषित करतो, म्हणजे प्रयत्न करतो. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या जेजुरी गडावर लहानपणापासून जातोय त्या जेजुरी गडाच्या वतीनं आज सन्मान होणं आणि स्वतः साहेब या ठिकाणी बसणं, त्यांच्या हस्ते सन्मान होणं ही माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर मी या कार्यक्रमाला मागच्या दोन चार वर्षांपासून येतोय. पहिल्या वर्षी आलो त्या दिवशी दुसऱ्या वर्षी मलमे साहेब स्टेजवर होते आणि मनात आलं होतं की कधीतरी या स्टेजवर माझाही सन्मान होईल. आज तो दिवस आला. सर, उमेश जाधव सर, मी वाट बघत होतो तुमची. जास्त एकदम बोलणं थोडंसं अवघड होऊन जात आहे. सगळ्या समितीचे खूप खूप आभार. ही समिती लाईट हाऊस सारखं काम करते. असे कार्यक्रम हळूहळू गावागावात होतील.
ज्या ज्या वेळी आपल्या प्रत्येक नागरिकाला, आपल्या प्रत्येक बांधवाला अडचण येईल, निलेश बुधावले तुमच्यासाठी आहे. मी जरी एबीपी माझा काम करत असलो तरी मी प्रत्येकासाठी माझा नंबर जवळपास दिला आहे आणि माझ्याकडून असं कधी होत नाही की माझ्याकडून एखादा नंबर मिस झाला आहे किंवा एखादा फोन मिस झाला आहे. जरी कामाच्या गडबडीत बोलणं नाही झालं तरी प्रत्येकाजवळ पोहोचणं माझं काम आहे असं मी समजतो. आणि एबीपी माझाच्या निमित्तानं जो मला स्टेज मिळाला आहे त्या स्टेजचा तुमच्यासाठी पूर्णपणे वापर करणं, आगामी काळातल्या आरक्षणाचा विषय असेल किंवा इतर महत्त्वाचे विषय असेल, मुंबईला येणाऱ्या आपल्या गावागावातल्या बांधवाचं सगळ्यात महत्त्वाची अडचण असते राहण्याची सोय किंवा दवाखान्याची सोय. त्या दोन्ही गोष्टींसाठी ज्या ज्या वेळेस अडचण येतील निलेश बुधावले तुमच्या सोबत आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सचिन बोडरे यांचा सन्मान सुरेश नाईक साहेब करतील. सचिन बोडरे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकजी बोडरे साहेब.